पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत श्री निवृत्तीनाथ महाराज की. आज या ठिकाणी गुरुकुलाचे एक नव्याने आणि होत आहे, नव्या उत्साहात, नव्या स्वरूपात. संस्थेचे श्री ज्ञानेश संगीत वारकरी गुरुकुल या संस्थेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील एक नामवंत मृदंगाचार्य दिनेश महाराज मोजाड, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.